आंबा म्हटलं की कुणाच्याही तोंडाला पाणी सुटले नाही तर नवलच. एक दोन नव्हे, इथे आंब्याचे आहेत एकशे छप्पन्न प्रकार. जळगावात भरलंय अनोखं आंबा प्रदर्शन. अगदी हापूस आंब्यापासून ते स्थानिक बाजारपेठेतील आंब्यांना या दिवसात प्रचंड मागणी असते. पण एकाच ठिकाणी जर शेकडो जातींचे आंबे मिळत असतील तर? होय, ही संधी चालून आली आहे जळगाव येथील जैन हिल्स परिसरातील लागवड केलेल्या आंब्यांची. शिरसोली रोडवरील गौराई ग्रामोद्योगाच्या दालनात एकशे पन्नासहून अधिक जातीच्या आंब्यांचे प्रदर्शन एकवीस व बावीस मे दरम्यान Mango फिस्टा आंबा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. जैन इरिगेशन सिस्टीम लिमिटेड कंपनीच्या शेती संशोधन विकास प्रात्यक्षिक केंद्रातर्फे आंब्यावरील सुरू असलेले संशोधन कार्य अधोरेखित करणाऱ्या प्रदर्शनात भारतासह विदेशातील एकशे पन्नासहून अधिक नामांकित प्रजातीच्या आंब्यांची जाती आहेत. नागरिकांमध्ये आंब्यासह सर्वच फळांबाबत जागरूकता निर्माण करणे हा यामागचा हेतू आहे. या महोत्सवात एकशे छप्पन्न प्रकारचे आंबे पाहण्यासाठी उपलब्ध आहे.
अ, एक खूपच अ, सुंदर स्तुत्य प्रकल्प आहे. म्हणजे जळगावात असा होऊ शकतो अशी कल्पना पण मी केली नव्हती. एकशे छप्पन्न प्रकारच्या आंब्याच्या व्हरायटी इथं आणि आमच्यासारख्या म्हणजे आम्ही अ, शेतकरी पण आहोत आणि खाणारे दर्दी पण आहोत. तर ॲट ए टाईम आम्हाला सगळं बघायला मिळतंय आणि जैन इरिगेशन यांच्या स- प्रयत्नांमुळे ते पाहायला मिळतंय. तर हे खरोखर याच्यामागे खूप कठीण हार्डवर्क आहे, एवढ्या व्हरायटी गोळा करायच्या आणि सगळं खूप मोठं वर्क आहे. तर खूपच स्तुत्य उपक्रम आहे आणि सगळ्यांनी येऊन त्याचा लाभ घ्यायला पाहिजे.
जैनची जे टिश्यू कल्चर आहे आणि आंब्यांच्या ज्या व्हरायटी आहे याच्यापासून आमचं पूर्वीपासून संबंध आहेत आणि मी देखील जैनचे झाडं रोपं माझ्या शेतात लावलेली आहेत. जसं की हापूस, अल्फान्सो हापूस आहे, तोतापुरी आहे, केशर आहे आणि आज त्यांचे फळे मी काढतो आहे, खूप छान आहे. आणि आज ही जी व्हरायटी आपल्याला बघायला मिळेल मिळालेली आहे, प्रत्येक व्हरायटी ही नवीन आहे. अशी व्हरायटी आजपर्यंत आपण बघितलेली नव्हती. आणि वेगवेगळ्या गावातली, म्हणजे जसं की दुसऱ्या गावातली पण जी व्हरायटी ठेवलेली आहे, इथले पण टिश्यू कल्चर्स आहेत, त्या दोघांचं हिच्यामध्ये जे मापन केलेलं आहे, टी एस एस वगैरे जे दिलेलं आहेत, हे देखील इतकं डिटेल्समध्ये आपल्याला माहीत नव्हतं, ते आत आज इथे आपल्याला बघायला मिळालं. आणि याच्यातून सगळ्यांना मेन फायदा असा आहे की आंबा हा परफेक्ट तोच आहे का नाही हे प्रत्येकाला रेकग्नाईज करता येईल, त्याचा फायदा हा जास्त प्रत्येकाला होणार आहे. तरी मला असं वाटतं जसं की फ्रूट बास्केट मिळते तसं इतकी व्हरायटी तर काही कोणी घेऊ शकत नाही, पण मग एक दहा आंब्यांच्या व्हरायटीचे फ्रूट बास्केट, Mango बास्केट कधी आपण मार्केटमध्ये आणली तर प्रत्येकाला व्हरायटी ऑफ Mango खायला मिळतील आणि परचेस पण होईल आणि एक वेगळं कन्सेप्ट हा भारतामध्ये येईल असं मला वाटतं.
हा पहिल्यांदाच ऐकलेला प्रोजेक्ट आहे आणि multiple varieties of tissue culture varieties are available. Let's see how it works out. सुंदर आहे. याचे प्लांट्स मिळाले तर अधिक आनंद होईल.
उत्पादनाची गुणवत्ता वाढवण्यासाठी नवीन तंत्रज्ञानावर भर देण्यात येत आहे. विविध जातींच्या आंब्यांची माहिती या माध्यमातून मिळणार आहे. त्यासाठी हे व्यासपीठ उपलब्ध करून देण्यात आले आहे. फलोत्पादनाच्या पर्यटनालाही यातून चालना मिळणार आहे. Dharmendra Rajput, Jalgaon Times News.
अ, जैन हिलच्या परिसरामध्ये गौराई ग्रामोद्योग या ठिकाणी आपण अ, य- आंब्याचं प्रदर्शन भरवलेलं आहे. या ठिकाणी अ, देशी आणि विदेशी, त्यातच आपण अ, जैन इरिगेशनतर्फे अ, अ, क्रॉसिंग करून केलेल्या काही हायब्रिड व्हरायटी, त्याचसोबत अ, जैन टिश्यू कल्चरच्या काही व्हरायटी, अशा एकशे पन्नासपेक्षा जास्त जातींचं प्रदर्शन या ठिकाणी भरवलेलं आहे. अ, याच्यात आपण देशी जातींमध्ये अ, केशर आहे, हापूस आहे, रत्ना आहे, पायरी आहे, अ, मल्लिका, आम्रपाली अशा वेल नोन व्हरायटीज ज्या की अ, रसासाठी आणि कापून खाण्यासाठी टेबल पर्पज प्रसिद्ध आहेत, त्या तर आहेतच. त्यासोबत आपण जैन हायब्रिडमधून काही व्हरायटी डेव्हलप केलेल्या आहेत. त्याच्यात कलरफुल व्हरायटी आहेत काही, म्हणजे रेड कलर त्या त्या व्हरायटी काही छो वेगवेगळ्या आकाराने, वजनाने अशा एकशे पन्नासपेक्षा जास्त व्हरायटी आंब्याच्या इथं ला अ, ठेवण्यात आलेल्या आहेत. तर अ, याच्यातून अ, आप ह्या सर्व व्हरायटी विशेष म्हणजे आपल्या जैन हिलच्या परिसरामध्ये सर्व झाडांची लागवड आहे आणि त्या झाडांवरची ही फळं आहेत. त्यामुळं अ, अ, भारतातला किंवा भारताबाहेरचा कोणताही आंबा जळगाव किंवा आपल्या सगळ्या परिसरामध्ये येऊ शकतो. हे इथल्या सर्व म्हणजे जे ब बघायला येतील त्यांना हे कळू शकतं की हे विदेशी व्हरायटी जरी असल्या किंवा लखनौची असेल, दिल्लीची असेल, अ, ते चेन्नईची असेल, तर तीसुद्धा व्हरायटी आपल्याकडच्या परिसरामध्ये चांगल्या प्रकारे येऊ शकते. ही याच्यातून आपल्याला अ, अ, ग्राहकाला आणि अ, शेतकऱ्यांनासुद्धा सांगायचं आहे.